नमस्कार प्रेक्षकांनो, welcome everyone. आज लपंडाव या मालिकेत खूप इंटरेस्टिंग घडणार आहे. आपण पाहणार आहोत की कान्हा आता कृष्ण नीती खेळून सखीच्या मनासारखाच चाळीत साखरपुडा करणार आहे आणि सरकारांना सुद्धा तो मनवणार आहे. आणि त्याचबरोबर आता सरकारांना कळलंय की हा जो परशुराम असतो सखीचा काका, हा आता सरकारांच्या गाडीला फॉलो करतोय. तर त्याला आता चांगलाच धडा शिकवत सरकार खरं खरं सांगून देतात की ती तिच्या नवऱ्याला म्हणजे राघवला भेटायला चालली आणि तिने त्याला किडनॅप करून ठेवलंय. हो प्रेक्षकांनो, तर वेळ वाया न घालवता बघूया आजचा भाग आणि ऐकूया त्याचा रिव्ह्यू माझ्या आवाजात. सो एपिसोड शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप काही घडलं आहे आजच्या भागामध्ये. तर बघूया प्रेक्षकांनो, आजचा भाग सुरू होतो. सरकार तिच्या नवऱ्याला म्हणजे राघवला भेटायला जात असते, कारण त्यांनी आपला हात काचाने कट केला असतो. तर आपण ते काल पाहिलंय. कालचा एपिसोड तुम्ही नसेल बघितला तर कालचा एपिसोड चॅनलला व्हिजिट देऊन नक्की ऐका रिव्ह्यू, तुम्हाला आजचा भाग कळेल. तर आता काय होतं, ही जी सरकार असते ती जाते आणि तिला कळतं की परशु तिला फॉलो करतोय. परशु म्हणजे सखीचा काका. तर आता सरकार चांगलीच अद्दल घडवणार आहे परशुला. आणि आता सरकार स्वतःशी बोलते, आता बघस तू परशु, तुला कशी चांगलीच अद्दल घडवते ते. सरकार त्यांची गाडी स्वतः एका ठिकाणी थांबवतात मुद्दाम. तर या तेजस्विनी सरकारच्या थोड्याच मागे आता हा परशु सुद्धा गाडी थांबवतो आणि आता परशुच्या बाहेर येण्याची वाट ही तेजस्विनी बघत असते. तर हा विचार करत असतो आता परशुराम की काय झालंय, सरकारांनी अशी अचानक गाडी का थांबवली मध्येच आणि आता त्या गाडीतून उतरत का नाहीये. तर आता कुठे गेल्यात काय गेल्यात हे बघण्यासाठी हा परशु गाडीतून उतरतो स्वतःच्या आणि चालत जातो सरकारांच्या गाडीपर्यंत. तो पूर्ण गाडीमध्ये चेक करतो तर त्यामध्ये कोणीच बसलं नसतं. तर परशु मागे बघतो, समोर बघतो, सीटवर बघतो ड्रायव्हरच्या वगैरे, तिथे पण कोणीच नसतं. आणि आता हा परशु स्वतःशी बोलतो की सरकार गेल्या कुठे. आणि त्यानंतर हा परशु आपल्या साईडला बघतो तर सरकार म्हणजे तेजस्विनी तिथेच उभी असते. हा परशु आता सरकारला बघून एकदम घाबरवून जातो. आणि खरंच ही तेजस्विनी जरी विलन असली तरी हिचे एक्सप्रेशन्स खूप भारी असतात. तर त्यावर आता ही जी तेजस्विनी असते ही परशुला अशी इशारा करते की काय आहे म्हणून. तर आता इथे सीन शिफ्ट होतो आणि सखी म्हणते कान्हाला, तू तू माझ्या मम्माला म्हणजे सरकारांना तू कन्व्हिन्स करणार आहेस, तू बोलणार आहेस का जाऊन त्यांच्याशी की काही ट्रिक आहे तुझ्याकडे. तर त्यावर आता आपला कान्हा म्हणतो सखीला, कान्हा नावाच्या माणसाला त्याच्या बोलण्यावरून चॅलेंज करायचं नसतं. कान्हा जेव्हा बोलतो तेव्हा इतिहास घडतो आणि कान्हा जेव्हा बोलतो तेव्हा मोठे मोठे तह होतात. आणि खरंच प्रेक्षकांना जेव्हा ह्या कान्हाचे सीन्स दाखवतात तेव्हा छानपैकी बासुरीचं बॅकग्राऊंड म्युझिक असतं, ते मला खूप आवडतं. तर आता इथे कान्हा म्हणतो सखीला, तर त्यावर आता सखी म्हणते तरीही व्हायचं ते महाभारत टळत तर नाहीच. तर आता कान्हा मात्र गप्प बसतो. तर आता सखी म्हणते एनिवे तू बोल बोल सरकारांशी, पण आईला I mean सरकारांना तू कन्व्हिन्स करू शकशील याची खात्री नाही आहे मला. बेसिकली काय आहे ना, माझा विश्वास नाही आहे कान्हा तुझ्यावर. तर तरीही बघा प्रेक्षकांनो, ही इम्पॉसिबल गोष्ट सुद्धा कान्हा पॉसिबल करून दाखवणार आहे. आता कान्हा म्हणतो सखीला, विश्वासाचं काय आहे ते आज ना उद्या बसेलच, पण मी जे बोलतोय ते करून दाखवलं तर. तर त्यावर आता सखी लगेच म्हणते तर तू सांगेल ते करेन मी. आता सखी थोडी रिग्रेट करते हे बोलण्यासाठी की जो जे तू सांगेल ते मी करेल. तर आता इकडे कान्हा हसतो आणि सखीला म्हणतो आता आपण काय बोलून गेलो, किती बोलून गेलो याचा आता विचार तुम्ही करू नका, कारण आता चॅलेंज म्हणून घेतलाय मी हे. तर आता सखी म्हणते म्हणजे काय करायला सांगणार आहेस तू मला. तर आता सखीने आतमध्ये कोंडून घेतलं असतं स्वतःला, कान्हाने बाहेरून उघडलं असतं तरी सुद्धा, आणि ही दार उघडत नसते.
तर आता सखी विचारते, काय करणार आहेस तू, काय करायला लावणार आहेस मला? तर त्यावर आता हा कान्हा म्हणतो सखीला, नाही काही काळजी करू नका, काही वेळ वाकडं नाही करायला सांगणार मी तुम्हाला, आराम करा तुम्ही आणि तुमच्या मनासारखं झालं की आधी जेवून घ्या, कारण तुम्ही उपाशी राहिलेलं मला आवडणार नाही, आलोच मी. असं म्हणत आता कान्हा तिथून निघून जातो. तर सखी आता विचारच करू लागते की आता पुढे काय होणार म्हणून. तर इथे आता सीन शिफ्ट होतो आणि आता सरकार तेजस्विनी सरकार चांगलाच धडा शिकवणार आहे या परशुला. तर आता तेजस्विनी म्हणते परशुला, काय रे फॉलो करत होतास मला? हा परशु ऑलरेडी खूप घाबरलेला असतो आणि तो म्हणतो, नाही नाही सरकार, मी फॉलो नव्हतो करत, हां मला तुमची काळजी वाटायला लागली ना म्हणून मी तुमच्या मागे मागे आलो होतो. तर आता तेजस्विनीने हे याचं खोटं पकडलं असतं आणि तेजस्विनी म्हणते, तुला वाटतंय की तुझ्या बोलण्यात कॉन्फिडन्स आहे म्हणून, आणि काय रे तुला असंही वाटतंय की तुझे हे तकलातून शब्द मला पटलेत, अंधारातल्या सावल्या ओळखते मी, काय करत होता इथे सांग, काय करत होता इथे? तर आता घाबरतच हा परशु म्हणतो, सरकार आधी तुम्ही सांगा ना की अशा सुनसान जागेत एवढ्या रात्री तुम्ही इथे काय करत होतात? तर बघा प्रेक्षकांनो, आता तेजस्विनी याला खरं खरं सांगते, पण या मूर्खाला काही कळत नाही आणि याला खोटंच वाटतं. ऑफकोर्स वाटणारच म्हणा, कारण सगळ्यांसाठी राघव हे सखीचे बाबा असतात, हे वर गेलेले असतात. तर आता ही तेजस्विनी सांगते परशुला, इथे मी राघवला भेटायला आले होते. तर हे ऐकून आता या परशुची पंढरीच घाबरते. तर त्यावर आता पुढे तेजस्विनी म्हणते, अरे राघव तुझा दादा विसरलास का? अरे रोज रात्री मी त्याला इथे भेटायला येत असते. आणि पुढे आता खरं खरं तेजस्विनी याला सांगत असते की इथेच एक खोली आहे, तिथे राहत होतो, अंगावर घोंगडे घेऊन माझी वाट बघत असतो तो, मग आम्ही भेटलो की छान गप्पा मारतो, कॉफी पितो आणि मग मी त्याला सांगते की तुझा भाऊ किती मूर्ख आहे ते. आणि आता हा परशु आणखीच घाबरू लागतो हे सगळं ऐकून. तर पुढे आता ही सरकार म्हणते परशुला, चल तू पण चल आज माझ्याबरोबर, भेटवते तुला तुझ्या राघव दादाला, पण तिघं बसून मस्त कॉफी पिऊ, चल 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 कम, त्यालाही कळायला हवं की त्याचा भाऊ किती मूर्ख निघाला ते, चल बस. तर आता हा परशुराम खूप घाबरलेला असतो आणि तो आता खाली बघत असतो. तर आता त्यावर ही सरकार म्हणते त्याला, काय रे जमीन मोजतोयस का? आणि त्यानंतर आपल्या ओरिजिनल रूपमध्ये दोन चुटकी वाजवत अशी आणि बोट दाखवत परशुला आता तेजस्विनी म्हणते, आता कार स्टार्ट करायची आणि पटकन इथून निघायचं, मागे वळून बघायचं नाही, आउट. तर आता हा परशु पटकनच घाबरत आपल्या कारमध्ये बसतो आणि तिथून निघून जातो. आणि आता सीन शिफ्ट होताना आपल्याला कळतं की आता ही जी तेजस्विनी सरकार आहे ही आता पोचली आहे त्या रूममध्ये जिथे तिने किडनॅप केलं असतं राघवला. आणि आता ती त्याच्या पायावर जोरात पाय देते, ज्या हाताला त्याच्या काच लागला असतो त्या हातावर आता जोरात ही तेजस्विनी आपला पाय मारत असते. अजूनही फेस रिव्हील नाही झालं या राघवचं. तर त्यावर आता ही तेजस्विनी त्या दोन गुंडांना, तिच्या दोन माणसांना म्हणत असते, काचेचा तुकडा कसा आला इथे, कसा आला? आणि असं म्हणत जोरात ती, राघवचा हात मुरगळत असते प्रेक्षकांनो. त्यानंतर आता भिंतीवर जे राघवने आपल्या हाताने रक्ताने लिहिलं असतं त्याच्याकडे आता या सरकारांचं लक्ष जातं. त्यावर हे लिहिलं असतं की सखी भेट होणार, साखरपुडा नाही होणार. कदाचित प्रेक्षकांना साखरपुड्याच्या दिवशी आता राघवचे फेस रिव्हील होण्याचे चान्सेस आहे, कारण तो आता बहुतेक सखीला भेटणार आहे. हे बघितल्याबरोबर सरकार पटकन जाते आणि पाण्याने ते सगळं धुते, ते पाणी त्यावर अशी फेकून मारते तर सगळं काय ते पुसून जातं. आणि त्यानंतर ही तेजस्विनी परत येते आणि राघवच्या हातावर जोरात आणखी पाय देते आणि म्हणते, तू कोळशाने ली, शाहीने ली किंवा तुझ्या रक्ताने ली, ते असंच वाहून जाणार आहे. हरणार आहेस तू आणि जिंकणार फक्त मी, सरकार. आणि साखरपुडा होणार आणि तो मला हवा तिथेच होणार, कळलं? असं म्हणत आता ही स्वतःशीच अशी बोलते आणि त्याच्या पा हातावर जोरजोराने पाय देत असते राघवच्या. तर आता दुसऱ्या क्षणी आपल्याला पाहायला मिळतं, सीन शिफ्ट होतो आणि आता कान्हा या सरकार यांना कन्व्हिन्स करत असतो आणि आता सरकार तिच्या घरी परत आली असते आणि तेजस्विनी आता या कान्हावरच पूर्ण बरसते आणि त्याला म्हणते, साखरपुडा चाळीत होणार आणि यात त्या सखीचा हा मुद्दा मला पटवून देण्यासाठी इथे यायची तुझी हिंमतच कशी झाली तुझी? तर त्यावर आता कान्हा म्हणतो, कारण मी तुमचाच माणूस आहे. तर आता ही जी तेजस्विनी असते ही थोडी रागातच बघते कान्हाकडे. तर कान्हा म्हणतो, अरे खरंच सरकार, मी तुमचाच माणूस आहे, तुमचं मीठ खाल्लंय मी. उद्या आता बाहेरचा येऊन मला साखर चाखवेल म्हणून मी का त्याच्या मागे जाणार आहे का? नाही, अजिबात नाही, मी तुमचाच माणूस आहे. तर त्यावर आता तेजस्विनी म्हणते, हो का, तरीही तू सखीच्या बाजूने बोलतोयस माझ्याशी? तर आता कान्हा बरोबर आपली कृष्णनीती खेळतो आणि आता कान्हा म्हणतो, काय आहे ना, कधी कधी आपल्याला जर मोठं ध्येय साधायचं असेल तर छोटे मोठे कॉम्प्रोमाइजेस करावेच लागतात. त्यातलंच एक कॉम्प्रोमाइज आहे, आमिष आमिष दाखवावं लागतं. सध्या सखी मॅडम तुमच्या मुठीत असणं जास्त महत्वाचं आहे, त्यासाठी तिचे जे काही छोटे मोठे हट्ट आहे ना ते तुम्ही पुरवले पाहिजे. तुमचं मेन ध्येय काय आहे तुम्ही त्यावर फोकस करा ना सरकार. ती चाळ, ती प्रॉपर्टी. तर प्रेक्षकांना जर तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते, ही ते तेजस्विनी आहे जी राघवने चाळ उभी केली असते, सखी सदन चाळ, ही तिला आता पूर्णपणे डिमॉलिश करायची असते, तोडून टाकायची असते आणि त्यावर स्वतःचा मॉल बनवायचा असतो. त्यातलीच एक राहणारी दाभाडे मावशी याच्या विरोधात असते आणि कान्हा सुद्धा यांच्याशी म्हणजे सरकारशी वगैरे सगळ्यांशी लपंडाव खेळतोय एक. तर आता कान्हा कन्व्हिन्स करत असतो तेजस्विनीला. आता आपण आपल्या मेन स्टोरीवर येऊया. तर आता कान्हा म्हणतो, तुमचा मेन फोकस काय आहे चाळ, त्यावर तुम्ही फोकस करा. मग काय फरक पडतो कुठेही केलं तर, एंगेजमेंट चाळीत हो की बँक्वेटमध्ये हो, आपल्याला त्यात काय फरक पडतो? तर तेजस्विनी त्याच्यावर ओरडते आणि म्हणते, फरक पडतो, तिच्या या असल्या घाणेरड्या आणि नॉनसेन्स हट्टापायी मी माझी इमेज स्पॉईल नाही करणार आहे. सरकार आहे मी, साखरपुडा जर मी त्यात चाळीत केला तर लोक काय म्हणतील आणि मीडिया काय हेडलाईन देईल याचा तू विचार तरी केलायस का? तर कान्हा म्हणतो, हो हो केलाय मी विचार. अरे सरकार, हेडलाईन्स अशाच असतील की सत्ता आणि संपत्ती असूनही साधेपणात शोधलं सौंदर्य, सरकारांच्या कन्येचा साधेपणात साखरपुडा संपन्न, असा आता हा कान्हा कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो या तेजस्विनीला. पण तेजस्विनी आपलं तोंड फिरवत असते आणि तिला हे अजिबात पटत नसतं. तर कान्हा गोष्टी बनवतच असतो आणि म्हणतो, महालात नाही चाळीत केला साखरपुडा आणि सरकारने जनतेला दिला नम्रतेचा धडा. तर आता हा काही काही आपल्या मनाने काहीतरी बनवत असतो हेडलाईन्स आणि सांगत असतो अतरंगी. आणि कान्हा खूप प्रयत्न करत असतो सखीच्या मनासारखंच व्हावं म्हणून. तर कान्हा म्हणतो आता या सरकारला की अशा हेडलाईन्समुळे तुमचा मान जनतेमध्ये आणखी असा उंच जाईल आणि वाढेल आणि तुमच्या कंपनीचं स्थान सुद्धा कुठल्या कुठे जाईल. तर त्यानंतर आता ही तेजस्विनी वळते कान्हाकडे आणि रागातच अशी त्याच्या अंगावर धावत असते. तर त्यावर आता कान्हा मागे सरकतो आणि म्हणतो, प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावर चिडू नका आणि माझ्यावर शंकाही घेऊ नका.
विचार करूनच मी सगळं काय ते बोलतोय. अरे माझी आई मला कायम सांगायची, मोठं युद्ध जिंकायचं असेल ना तर ह्या छोट्या मोठ्या लढाया सोडून द्यायच्या असतात. तुम्ही सुद्धा हा बँकवेटचा हट्ट सोडून द्या, खरंच सांगतोय मी. एकतर सखी मॅडम तुमचीच मुलगी आहे, तुमच्यासारख्याच हट्टी आहे. तर आता ही तेजस्विनी परत रागात बघते कान्हाकडे आणि त्यावर आता कान्हा पटकन म्हणतो, म्हणजे तुमच्यासारखी धाडसी आहे, करारी आहे आणि मनात जी गोष्ट येईल ते पूर्ण करूनच दाखवेन, अशा आहेत त्या तुमच्यासारख्या. आणि आता त्यांनी जर मनात काही भलतं सलतं सध्या आणलंय तर आपण काय करणार आहोत? गेल्या त्या पुन्हा लाईव्ह, तर काय करणार आहोत आपण? म्हणून म्हणतोय जरा शांत डोक्याने तुम्ही विचार करा. तर ही तेजस्विनी आता विचार करते आणि आता या कान्हाला एक रागाचा लुक देऊन तिथून निघून जाते. आणि इकडे आता सखी आपल्या बेडरूममध्ये असते आणि तिचा पाय असा नर्वसनेसने हालत असतो, म्हणजे ती आता वाट बघत असते काय होणार आहे पुढे याची. आणि सखी आता स्वतःला म्हणते, हा कान्हा पण ना, मी का आले त्याच्या बोलण्यात, उगाच मी खोटी आस लावून बसली आहे इथे. तर तितक्यात तेजस्विनी अख्ख म्हणजे सरकार आता सखीच्या बेडरूमच्या बाहेर येते. तर आता ही सखी स्वतःशी बडबड करत असते आणि म्हणते, मला आधीच कळायला हवं होतं की हा कान्हा काहीच करू शकत नाही, कारण सरकार त्यांचा हट्ट कधी सोडणारच नाही आणि त्यांना कन्व्हिन्स कोणी करू शकत नाही. तर बाहेरून आता सरकार सखीला म्हणतात, सोडला मी हट्ट. ते सखी आता तिच्या आईचा आवाज ऐकून शॉकमध्येच जाते, असा चमत्कार कसा काय घडलाय. आणि सखी लगेच जाते आणि तिच्या खोलीचा आतून दार उघडते आणि बघते तर काय, तिची आई सरकार असते. त्यानंतर तेजस्विनीचं लक्ष जातं आता आरशाकडे, ज्यावर काल सखीने लिपस्टिकनं लिहिलेलं असतं. म्हणजे कालच्या एपिसोडमध्ये आपण जे पाहिलं होतं की तिने आरशावर लिहिलं असतं की तू काहीही कर, साखरपुडा चाळीतच होणार, आणि आईवर तिने क्रॉस केलं असतं. तर यावर आता ही तेजस्विनीचं लक्ष जातं आणि तेजस्विनी आता तिच्या बेडरूममध्ये येते सखीच्या. हे सगळं पाहून तिला खूप राग येत असतो, पण आता तेजस्विनी खूप कंट्रोल करत असते. सखीने चारही भोवताल भिंतीवर हे सगळं लिहून ठेवलं असते की साखरपुडा चाळीतच होणार. तर आता आपला राग बाजूला ठेवून कंट्रोल करून तेजस्विनी आता सखीला म्हणते, साखरपुडा होणार आणि तोही तुला हवाय त्याच जागी. सखी सदन चाळीत. तितक्यात आता सरकारच्या मागोमाग कान्हा सुद्धा येतो आणि तो दारातूनच हे सगळं बघत असतो. तर सखी हे ऐकून खूप खुश होते आणि सखी आता म्हणते सरकारांना, तिच्या आईला, thank you आई. आणि आता सखी जात असते हक करायसाठी सरकारला, पण तिच्या लक्षात येतं की नको, हे सगळं तर अलाउडच नाही आणि हे आईला अजिबात आवडणार नाही. म्हणून तिथेच आता सखी थांबते आणि म्हणते सॉरी सरकार. तर त्यावर आता ही तेजस्विनी म्हणते, झालं आता तरी तुझ्या मनासारखं झालं का? तर त्यावर आता सखी म्हणते, नाही, मला अजून एक छोटंसं प्रॉमिस हवंय तुझ्याकडून. तर त्यावर आता आपले हात वगैरे मागं घेत ॲटिट्यूडमध्ये तेजस्विनी उभी राहते आणि म्हणते, सरकारांशी डील करतेस? तर सखी आता हसते आणि म्हणते, आपल्या आईला चांगलंच ओळखणारी एक मुलगी आपल्या आईकडून एक प्रॉमिस मागतेय आणि तेही असं की चाळीतल्या कुठल्याही व्यक्तीचा तुझ्याकडून अपमान होणार नाही, याची काळजी तू घेशील. तर प्रेक्षकांनो, हे सखीने मुद्दामच हा मुद्दा ठेवला असतो, हे प्रॉमिस मागितलं असतं, कारण लास्ट टाइम दिवाळीला सरकारने म्हणजे या तेजस्विनीने चाळीत येऊन सगळ्यांचा, सगळ्या चाळकऱ्यांचा खूप बेकार पद्धतीने अपमान केलेला असतो, भिकारडं वगैरे बोलून त्यांचा खूप अपमान केला असतो. आणि सखी आता म्हणते तेजस्विनीला, ही माझी एक एक्स्ट्राची अट आहे असं समज तुला हवं तर, जी पूर्ण झालीच पाहिजे, नाहीतर उपोषण सुरूच आहे माझं. तर त्यानंतर आता तेजस्विनी कान्हाकडे बघते आणि कान्हा सुद्धा इशाऱ्यात आता तेजस्विनीला म्हणत असतो की जाऊ दे ना सरकार, मान्य करा. तर त्यानंतर आता तेजस्विनी म्हणते सखीला, जोपर्यंत माझ्या वाटेला कोणी येणार नाही तोपर्यंत मी कोणाच्या वाटेला जाणार नाही.
तर प्रॉमिस वगैरे तर काही देत नाही तेजस्विनी, पण असा दिलासा देते. सखीला असं सांगून जाते की जोपर्यंत माझ्या वाटेला कोणी जाणार नाही तोपर्यंत मी सुद्धा काहीच करणार नाही, पण जर कोणी आडवं गेलं तर ती गप्प बसणार नाही. आणि असं म्हणून आता ॲटिट्यूडनेस तेजस्विनी तिथून निघून जाते. आणि ती गेल्यावर आता सखी खूप आश्चर्याने आणि खूप कौतुकाने आता कान्हाकडे बघत असते आणि कान्हा सुद्धा सखीला एक स्माईल देतो. आणि आता कान्हा सखीकडे चालत येतो आणि बॅकग्राऊंडमध्ये लपंडावचं म्युझिक लागतं. खूप सुंदर म्युझिक आहे प्रेक्षकांनो, नक्की ऐका. तर सखी आता कान्हाकडे खूप कौतुकाने आणि आश्चर्याने बघतच असते, कारण सखीसाठी तर त्यांनी ही इम्पॉसिबल गोष्ट पॉसिबल करून दाखवली आहे. इथे आता सीन शिफ्ट होतो. कान्हा पोहोचले आपल्या चाळीत आणि त्याने सगळ्या चाळकरांना सांगितलंय की साखरपुडा चाळीत होणार आहे. तर सगळेजण ऐकून हे शॉकमध्ये जातात की साखरपुडा उद्याच आणि इथेच. तर आता कान्हा म्हणतो अरे हो हो, पण दाभाडे मावशी म्हणते मला एक कळत नाही की मिसेस कामत स्वतः तेजस्विनी सरकार इथे या चाळीत साखरपुडा करायसाठी तयारच कशा झाल्यात. तर त्यावर आता कान्हा म्हणतो सखीमुळे, सखी सरकारचीच मुलगी आहे, त्यांच्या एवढीच हट्टी आहे, तर तिने बरोबर कन्व्हिन्स केलं आणि ती म्हणाली साखरपुडा केला तर चाळीतच करेल. तर आता त्यावर कान्हा तर काही सांगत नाही की त्याचा यामध्ये खूप मोठा वाटा होता म्हणून. त्यावर आता दाभाडे मावशी म्हणते हो ना, गुणाची आहे ती पोर, किती कमी दिवसात आपल्याला जीव लावला ना त्या पोरीनं. त्यातली आता चाळीतली एक बाई म्हणते पण सरकारांना तर आवडत नाही ना चाळीतली माणसं. तर दुसरी बाई म्हणते हा ना, तिला तर म्हणे किळस वाटते आपल्यासारख्या माणसांची, मग कशाला येते म्हणा आमच्या चाळीत, मुलीचा साखरपुडा करायला येऊ देत, विचारूयाच तिला आता. तर सगळेजण म्हणतात हो विचारलाच पाहिजे. तर प्रेक्षकांना हे सगळे यामुळे असे रिॲक्ट करतात कारण दिवाळीच्या दिवशी खूपच जी ही तेजस्विनी असते ही यांना खूप काय ते खराब लेवलवर बोलली असते, त्यामुळे सगळे ऑलरेडी संतापलेले असतात. तर आता दाभाडे मावशी सगळ्यांना म्हणते अरे थांबा थांबा, हे बघा सखीच्या इच्छेने म्हणा, तिच्या हट्टापायी म्हणा किंवा देवाच्या कृपेने म्हणा, साखरपुडा या चाळीतच होणार आहे ना. आणि साखरपुडा काय एकटा सखीचा नाही आहे तर आपल्या कान्हाचा सुद्धा आहे, त्यामुळे कसलाही गोंधळ गडबड आणि तमाशा नकोय. तर सगळेजण आता मान्य करतात. पण आता कान्हाचा जो मित्र असतो किरण, तो आता दाभाडे मावशींना म्हणतो ते सगळं ठीक आहे मावशी, पण आता आपल्या हातात आहे का ते, आ उद्या जर सरकारांनी इथे येऊन गोंधळ घातला तर काय करणार आहोत आपण. तर दाभाडे मावशी म्हणतात तरीही आपण आपला पाहुणचार धर्म तो पाडायचाच. तर आता कान्हा म्हणतो अगं मावशी कोणी काहीही करणार नाही, तू उगाच काय टेन्शन घेतेयस. तर दाभाडे मावशी म्हणतात कान्हाला तू जबाबदारी घेतोयस ना. तर कान्हा म्हणतो हो. तर दाभाडे मावशी म्हणतात बरं मग आता नाही घेत मी टेन्शन, पण सगळं कसं अगदी व्यवस्थित झालं पाहिजे. तर आता कान्हाचा मित्र म्हणतो किरण बरं चला आता बोलत नको बसूयात, तर पटापटा कामाला लागूयात आपण. आणि छानपैकी सगळे चाळकरी आता कान्हाची मदत करत एक एक गोष्ट आपापली जबाबदारी म्हणून घेतात. आणि एक जण असतो चाळीतला तो सगळ्यांना एक एक गोष्टी वाटून देतो की तू फुलांचं बघ, तू फराळाचं म्हणजे चिवडा आणि लाडूचं बघ. आणि तिसऱ्या आता एका मुलाला सांगतो हा चाळकरी जो असतो तोच जो सदस्य असतो चाळीतला की बघ आपला कान्हा एकदम हिरो दिसला पाहिजे, एका रात्री त्या टेलरला सांग मस्तपैकी सूट शिवून दे. आणि किरण म्हणतो माझ्या ओळखीचं सुद्धा एक बॅरन बॅनरवाला आहे, त्याला सांगतो मस्तपैकी एक छान मोठा बॅनर तयार कर. आणि कान्हा खूप खुश असतो आता. पण आता प्रेक्षकांना दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की हा जो विकी असतो तो सरकारांचा एक रायवलच असतो, ज्याने स्वयंवरात सुद्धा भाग घेतला असतो तो आणि हा परशु जो असतो सखीचा काका, हे दोघं मिळालेले असतात. तर हा जो विकी असतो हा परशुला फोन करतो आणि म्हणतो उद्या बॅनर लागणार बॅनर, आणि त्यावर असं लिहिलेलं असणार की आमच्या सगळ्यांचा लाडका इथला चाळीकर कैलासवासी कान्हा आम्हाला सोडून गेला. तर प्रेक्षकांनो, हा विकी आता कान्हाला मारून टाकण्याचा प्लॅन बनवतोय. तो आमच्यात नाही आणि देव त्याच्या आत्म्याला शांती देव तर म्हणत आता हा विकी हसू लागतो. तर आता परशु फोनवर असतो आणि परशु म्हणतो विकी काय बोलतोयस तू हे, तुझ्या डोक्यात नक्की काय आहे? तर हा विकी म्हणतो शेवट, मी उद्या कान्हाचा शेवट करेन. आता परशु विचारतो म्हणजे विकी तू मारणार आहेस त्याला? तर त्यावर हा विकी म्हणतो हो, तसंही जगून त्रासच देणार आहे तो आपल्याला, मग काय करणार? कान्हा उद्या साखरपुड्याच्या आनंदात असेन, पण त्याच्या हातात साखरपुड्याची अंगठी नाही तर तोंडात तुळशीपत्र असेन. लोक दुसऱ्यांच्या हातून मरतात, पण कान्हा उद्या स्वतःच्या हातूनच स्वतःच्या आयुष्याचा दी एंड करेन. आता या विकीच्या डोक्यात काय चाललंय हे आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये कळेल असं म्हणून आता हा विकी फोन ठेवून देतो. पण परशु आता टेन्शनमध्ये असतो. आता हा परशुराम म्हणतो नाही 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 नाही, गोष्टी मरण्या आणि मारण्यापर्यंत चालल्या आहेत, नको हे प्रकरण माझ्या गळ्यापर्यंत यायला नको. तर हा परशुराम थोडा घाबरायला लागतो कारण हा विकीसोबत मिसळलेला असतो. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की किरण आता कान्हाचं मोजमाप घेत असतो आणि म्हणत असतो आता कान्हाला, काय रे तुझ्यासाठी काय काय करावं लागतंय मला, तो टेलर बिझी आहे म्हणून मला तुझी मापं काढावे लागते. त्यावर आता कान्हा म्हणतो अच्छा काढावे लागतात म्हणशील आता. तर त्याचा मित्र किरण लगेच म्हणतो अरे म्हणजे घ्यावे लागतात मला मापं असं म्हणायचं होतं मला. तसं हे काय आहे ना, त्या टे-, टेलरला आपण आता मापं लिहून दिली तर तो रात्री ते काय ड्रेस शिवून देईल ना म्हणून. तर कान्हा म्हणतो बरं बरं घे घे. तर आता किरण म्हणतो कान्हाला आणि काय रे त्या दिवशी तू खरेदी करायला गेला होतास ना, मग त्या दिवशीच ड्रेस का घेऊन नाही आलास तू, गेला होतास ना सखीसोबत? तर त्यावर आता कान्हा म्हणतो अरे हो मी घेणार होतो, पण त्याच दिवशी मला सरकारांचा फोन आला रे आणि ऐनवेळी गुरुजी आलेत आणि मी वकिलांकडे काम करतो, आता हे खोटं सखीने पकडलं होतं म्हणून त्या गडबडीत राहून गेलं, म्हटलं जाऊ द्या. तर किरण म्हणतो आता कान्हाला बाय the way तू सरकारचं मन वळवलंयस, पण त्या बदल्यात तू सखीकडे काय मागितलंस? तर आता कान्हाला फ्लॅशबॅक आठवतो आणि कान्हाने सखीला असं म्हटलं असतं की पाडलं की नाही सरकार, झालं ना तुमच्या मनासारखं? तर सखी म्हणत असते की हो, पण तू हे सगळं केलंस कसं? तर प्रेक्षकांना जे आपल्याला मगाशी दाखवलं नव्हतं त्यांचं कन्व्हर्सेशन ते आपल्याला आता दाखवण्यात येतं. तर आता सखी विचारते कसं काय मॅनेज केलं तू हे सगळं? तर कान्हा म्हणतो केलं कसं? आता कान्हा आहे म्हटल्यानंतर कृष्णनीती तर करणारच ना. तर सखी म्हणते कान्हाला thank you, पण तू जाऊ शकतोस आता. तर कान्हा म्हणतो एक मिनिट, तुम्ही काहीतरी विसरतायत असं तुम्हाला वाटत नाही आहे का? अरे मी चॅलेंज जिंकलोय, तुम्ही काय म्हणालो होतो? नाही सॉरी, म्हणजे मी काय म्हणालो होतो की जर मी सरकारांना कन्व्हिन्स केलं चाळीत साखरपुडा करण्यासाठी तर मला जे हवंय ते तुम्ही मला देणार, आणि तुम्ही मान्य केलं होतं. तर त्यावर आता सखी स्माईल करते आणि म्हणते हम्म विसरलेस मी, आपला डील झालं होतं म्हणून तू इतके कष्ट घेतलेस ना, बरं ठीक आहे बोल किती पैसे हवेत तुला, अशी डायरेक्टच आता सखी कान्हाला म्हणते. आणि पुढे आता सखी म्हणते नाही काय आहे ना, सगळी कामं तू पैशांसाठीच करतोस ना, आणि पैसाच तुला सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे.
आता सखीने इथे कान्हाला मुद्दाम टॉन्ट मारला असतो. तर मागे एक गोष्ट घडली असते, कान्हाने पैसे घेतले असते सरकारांकडून सखीचं मन वळवण्यासाठी, परत तिला घरी बोलावण्यासाठी. त्यामुळे तर आता कान्हा म्हणतो सखीला नाही पैसे नको आहेत मला. तर आता सखी विचारते तुला मग काय हवंय? तर कान्हा म्हणतो सांगेन, वेळ आली की सांगेन, पण काय ना जे काही मी मागेन ते तुम्हाला मला द्यावंच. तर सखी म्हणते ओके. तर कान्हा म्हणतो ओके वगैरे नाही, मला तुम्ही वचन द्या. हे सखी सुद्धा आता तसं वचन कान्हाला देते हातात हात ठेवून कान्हाच्या आणि म्हणते घे तुला मी दिलं वचन. हे सगळं कान्हा आता किरणला सांगतो. तर आता किरण म्हणतो बापरे डेंजर, फार डेंजरस आहे बाबा तू. तर कान्हा म्हणतो हो डेंजर असूनही पण मी कोणाच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत नाही आणि उद्याचा साखरपुडा हा मी ठरवलेल्या ध्येयाच्या एक पाऊल. तर बघूया प्रेक्षकांनो आता या कान्हाच्या मनात खरा काय लपंडाव येते. तर आजचा भाग इथे संपतो. आजचा एपिसोड जरा लांबच होता कारण खूप काही गोष्टी दाखवल्या होत्या त्यांनी आजच्या एपिसोडमध्ये. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सखी आणि कान्हाचा साखरपुडा असतो आणि इकडे कान्हा रेडी होत असतो, तिकडे सखी रेडी होत असते आणि सखी म्हणते सरकार आज मी मान्य करते की माझी आई मेली. आणि दुसरीकडे या सरकारला म्हणजे तेजस्विनीला रक्ताने धमक्या दिल्या असतात, साखरपुडा होणार नाही. आणि दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं कान्हाच्या मनात डाऊट असतो की हे जे सगळं आता मी जे करतोय ते सगळं बरोबर आहे ना साईबाबा, तुम्हीच सांगा. असं आता म्हणत कान्हा साईबाबाच्या मंदिरात जातो, त्यांच्या जे चाळीत एक मंदिर असतं तिथे, आणि तिथेच आता सखीसुद्धा येते. तर बघूया प्रेक्षकांनो काय होतं ते उद्याच्या भागात. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जे लपंडावचे आणि ठरलं तर मगचे डेली एपिसोड्स तुम्हाला वेळेवर मिळतील. आणि आजचा एपिसोड पूर्ण पाहण्यासाठी खूप खूप thank you. Take care, enjoy, bye.